समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीत फटाके विक्रीसाठी बेकायदेशीर परवाने देऊन भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत त्याचा निषेध म्हणून दलित महासंघाच्या वतीने गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. याबाबत जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये दलित महासंघाने आरोप केला आहे की मनपाच्या अग्निशामक विभागातील प्रभारी अग्निशामक अधिकारी सुनील माळी यांनी शासन मान्यता आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाविना फटाके स्टॉल व साठ्यांना बेकायदेशीर परवानगी दिली आहे. या कारभारात Kolhapur central fire officer Manish Ranbhise यांनीही डोळेझाक केली असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. दलित महासंघाने दोन्ही अधिकाऱ्यांवर सीआयडी मार्फत सखोल चौकशी करून जबाबदार धरावे तसेच भ्रष्टाचार सिद्ध झाल्यास फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर अग्निशामक विभागाच्या आग सुरक्षा निधी खात्यातील निधीची चौकशी करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. याबाबत बोलताना दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी सांगितले की अशा बेकायदेशीर परवानग्यांमुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून यापूर्वी राज्यात अनेक ठिकाणी फटाके साठ्यांमुळे दुर्घटना झाल्या आहेत. त्यामुळे असे परवाने देताना संबंधित प्रशासनाने समाजहित जोपासणे गरजेचे आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे काढण्यात आलेल्या मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्व तसेच मार्गदर्शनाखाली संघटनेचे राज्य निरीक्षक विजय घाडगे, मिरज तालुका अध्यक्ष रोहित महिशाळे, रवी ऐवळे हे आमरण उपोषणाला बसले. यावेळी युवक राज्याध्यक्ष प्रशांत केदार, आर्थिक आघाडी राज्याध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जगदने, महिला उपाध्यक्ष अनुराधा जगदने, सांगली जिल्हा शहराध्यक्ष मल्हारी चव्हाण, अर्जुन मोहिते, राम लोंढे यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी तसेच सांगली मिरज कुपवाड परिसरातील शेकडो कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. जर संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर आंदोलनकर्त्यांना काहीही झाले तरी सदरचे बेमुदत आमरण उपोषण बंद करणार नाही. तसेच यापेक्षा तीव्र आंदोलन छेडून युवक आघाडी राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांच्या नेतृत्वाखाली काही कार्यकर्त्यांसह सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्य रस्त्यावर रास्ता रोको करण्याचा इशारा दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी प्रशासनाला दिला आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आजपर्यंत भ्रष्टाचाराच्या बाबतीत विधानभवनापर्यंत तारांकित प्रश्नापर्यंत चर्चेत राहिलेले. हे भ्रष्टाचार मोठे मोठे झाले गेलेत, पण हे भ्रष्टाचार राजकीय यंत्रणा तसेच शासकीय यंत्रणा दाबून टाकते. या नावापुरताच भ्रष्टाचार असे अंमलात येतात, लोकांच्या नजरेत येतात, मीडियाच्या नजरेत येतात, पण पुन्हा ते भ्रष्टाचार दाबून देतात. असाच एक भ्रष्टाचार अग्निशामक विभागाने केलेला आहे. अग्निशामक विभागाने जे स्फोटक पदार्थ आहेत त्यांचे जे मनीष रणविषय म्हणून जे कोल्हापूरला अधिकारी आहेत ते दोन जिल्ह्याचे कार्यरत असून त्यांनी सध्या त्या ठिकाणाला हे जे तात्पुरते फटाके असतील किंवा बाकीचे जे स्फोटक पदार्थ असतील याला परवाना देण्याचे ते काम करतात, कार्यरत आहेत. जे काही शुल्क पण आहे ते मनीष साहेबच घेतात कोल्हापूरला, पण इथं संबंधित महापालिकेला जे आपल्या अग्निशामकला माळी म्हणून अधिकारी आहेत त्यांनी हा मोठा गौडबंगाल केलेला आहे. संबंधित कोल्हापूरचा आदेश असताना, महाराष्ट्र शासनाचा GR असताना सुद्धा या ठिकाणाला तात्पुरते प्रशिक्षण नसणाऱ्यांना फटाके स्टॉल देण्यात येतात, तसेच बोगस दाखले देण्यात येतात. आणि जे माळी म्हणून कार्यरत आहेत ते माळी सध्या अपंगत्वाचे त्यांचे सर्टिफिकेट सुद्धा आमच्या दलित महासंघाच्या हाती लागलेले आहेत. तसेच ते त्या पदासाठी ते म्हणजे या पदासाठी पात्र नाही आहेत असे सुद्धा कागद दलित महासंघाच्या हाती लागले आहेत. दलित महासंघाने माहिती अधिकार टाकला असता संबंधित महापालिका, सांगली मिरज कुपवाड अग्निशामक दल हे दाखले देतात, पण माहिती अधिकारात तिने असं म्हणतात की हे अधिकार कोल्हापूरला आहेत. असे माहिती अधिकारात दलित महासंघाच्या हाती कागद आहेत, तरी संबंधित जे दाखले देण्यात आलेले आहेत, बेकायदेशीर फटाके दुकाने, फटाके स्टॉल आणि फटाके साठा आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. आणि म्हणून आज दलित महासंघाने या ठिकाणाला आजपासून जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणास आमचे दलित महासंघ मोहिते गटाचे पदाधिकारी बसलेले आहेत. संबंधित माळे यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतनं निलंबित करा आणि झालेल्या भ्रष्टाचाराची लाखो रुपयाची सीआयडी चौकशी करा, अशी मागणी आम्ही आज दलित महासंघ मोहिते गटातर्फे केलेली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.